मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयी कालच्या तारखेमध्ये जे एक नवीन परिपत्रक निघलेलं आहे त्या परिपत्रकावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्या परिपत्रकामध्ये आपल्यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे SOP हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर हा जो मुद्दा आहे या मुद्द्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यामुळे ही जी चर्चा आहे SOP वरची ही सर्वात महत्त्वाची चर्चा आहे. आणि हे कोणासाठी आहे तर जे आपले शिक्षक उमेदवार आहेत, ज्या शिक्षक उमेदवारांनी मुलाखतीसह प्रिफरन्स फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी SOP ही फार महत्त्वाची आहे. ज्याला आपण SOP चा लॉंग फॉर्म त्यांनी असं म्हटलेलं आहे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. आता या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर मध्ये काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. आणि हे एक लक्षात घ्यायचं आहे की ही जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे ही विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी नाही, ती संस्था चालकांसाठी आहे. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि हा आपल्यासाठी फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठला तर SOP चा, जो संस्था चालकांसाठी आहे तो मुद्दा आज आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि हा मुद्दा विदाऊट इंटरव्ह्यू साठी नाही आहे, हा इंटरव्ह्यू साठी आहे. म्हणजे SOP हा जो मुद्दा आहे ना, हा जो पॉइंट आहे ना, हा सगळ्यात महत्त्वाचा तो आहे, तो अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचे जे माननीय संस्था चालक आहेत त्यांच्यासाठी हा SOP मुद्दा आहे, हा महत्त्वाचा आहे. परंतु आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना सुद्धा याची माहिती असायला पाहिजे, कारण ते मुलाखतीसाठी गेल्यानंतर त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचा अन्याय व्हायला नको. म्हणजेच त्यांची जी मुलाखत आहे त्या मुलाखतीच्या वेळेस जे गुणदान होणार आहे ते गुणदान या SOPच्या सहाय्याने संस्था चालकांना करायचं आहे. हा याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रो.
आणि तो आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणजे त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला जरूर तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आपण ज्या क्षणाची वाट पाहतो आहे तो कुठला क्षण आहे तुम्हाला माहित आहे, तुमच्यासाठी फार महत्वाचा क्षण आहे आणि तो म्हणजे मुलाखतीसह ज्या आपल्या शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरलेले आहेत त्याची निवड यादी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि ती लवकरच आता लागणार आहे. फारही झालं तर असं समजू आपण जास्तीत जास्त या 4-5 दिवसामध्ये ती निवड यादी लागणार आहे, म्हणजे संबंधित संस्था चालकांना ती निवड यादी पाठवल्या जाईल आणि त्यासोबतच संबंधित उमेदवारांना सुद्धा ती निवड यादी पाठवल्या जाणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत किंवा ज्या टप्पा अनुदानावर शैक्षणिक संस्था आहेत त्यांची आता भरती सुरू होणार आहे. आणि या भरतीमध्ये तुम्हाला हे सुद्धा म्हणजे सर्वांना माहीतच आहे की एका पोस्टसाठी 10 उमेदवार पाठवण्यात येणार आहेत. आता बरेचसे आपले शिक्षक उमेदवार आहेत, यावर आपण भरपूर चर्चा केलेली आहे, पण त्यांच्या मनातल्या अजूनही शंका निघालेल्या नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की एका पोस्टसाठी जर 10 उमेदवार पाठवतात तर ते 10 उमेदवार कसे पाठवले जातात. मित्रो, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जर समजा एखाद्या हायस्कूलला असं आपण म्हणू की हायस्कूलमध्ये जो 9 ते 10 हा गट आहे आणि या 9 ते 10 गटासाठी इतिहास या विषयाची पोस्ट तिथं रिक्त आहे, म्हणजे कुठल्या विषयाची, इतिहास विषयाची जे काही शिक्षकाचं पद आहे ते पद त्या शाळेमध्ये रिक्त आहे. मग या इतिहास विषयासाठी जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे ती पात्रता अगोदर पाहायला जाणार आहे आणि त्याच्यासाठी कुठलं पाहिजे तर BA B.Ed पाहिजे. मग BA ला त्यांना हिस्ट्री विषय असला पाहिजे, इतिहास हा विषय असला पाहिजे. मग एखाद्या शाळेमध्ये जर इतिहास या विषयाची जर एक पद असेल शिक्षकांचं रिक्त, तर त्या एका पदासाठी BA ला ज्यांना इतिहास विषय आहे प्लस ते B.Ed आहेत असे शिक्षक उमेदवार त्याच्या गुणवत्तेनुसार एका पोस्टसाठी 10 पाठवण्यात येतील. हा याच्या मागचा खरा जो अर्थ आहे तो आपण समजून घ्या, कारण कुठल्याही विषयाचे 10 पाठवत नसतात. एका पोस्टसाठी 10 म्हणजे जर इतिहासाची जर समजा पद असेल शिक्षकाचं रिक्त, तर इतिहासाच्या एका पदासाठी BA B.Ed आणि BA ला इतिहास असणारे टॅटच्या गुणवत्तेनुसार 10 उमेदवार संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये पाठवल्या जाणार आहेत. आणि त्या शैक्षणिक संस्थेचा ज्या लोकांनी प्रिफरन्स दिलेला आहे त्यातलेच 10 पाठवल्या जातील, हे लक्षात घ्या.
आणि ते जर 10 नसले तर मग 5ही पाठवल्या जातील, 6ही असतील तर 6 पाठवल्या जातील, 7 असतील तर 7 पाठवल्या असतील आणि 1 असेल तर मग 1च पाठवलं जाईल. हे एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे, कारण त्या शैक्षणिक संस्थेचा प्रिफरन्स सुद्धा दिलेला असणं आवश्यक आहे. एखादा उमेदवार आहे, त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्याला बीए ला इतिहास विषय आहे, तो बीएड आहे, पण त्यांनी त्या संबंधित संस्थेला प्रिफरन्स दिलेला नाही, तर त्या उमेदवाराचा तिथे विचार केला जात नाही. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे एखादी यक्स शिक्षण संस्था आहे आणि याच शिक्षण संस्थेमध्ये जर इतिहासाचं पद जर रिक्त असेल आणि तिथं फक्त 5च लोकांनी त्याचा प्रिफरन्स भरलेला आहे, तर टॅटच्या गुणवत्तेनुसार फक्त 5च लोक तिथं पाठवल्या जातील. मग ते 4ही होऊ शकतात एखाद्या ठिकाणी, 3ही, 2ही, एकास एकही प्रमाण याच्यामध्ये येऊ शकते. म्हणजे एकाच 10 मॅक्झिमम, एकाच 1 मिनिमम, असं याचं प्रमाण मित्र हो राहणार आहे. आणि हे एकाच 10 उमेदवार पाठवल्यानंतर संबंधित शैक्षणिक संस्थेला ते जे त्यांचं विश्वस्त मंडळ असते, त्यांचे जे अध्यक्ष सचिव असतात, त्या शाळेचे मुख्याध्यापक असतात, त्यांना ते इंटरव्ह्यू घ्यायचे आहेत आणि त्या विषयाचं तज्ज्ञ लोकांचं तिथं पॅनल सुद्धा असायला पाहिजे. आणि हे इंटरव्ह्यू घेत असताना त्या इंटरव्ह्यूसाठी जे काही 30 गुण आहेत ते 30 गुण कसे द्यायचे यालाच SOP असं म्हटलेलं आहे त्यांनी, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. ही SOP माननीय शिक्षण आयुक्तांनी तयार केलेली आहे आणि ती तयार केल्यानंतर शासनाकडे मान्यतेसाठी पाठवलेली आहे, हे लक्षात घ्या, कारण शासनाच्या मान्यतेशिवाय शिक्षण आयुक्तांना काहीच करता येत नाही. ही SOP म्हणजे जे काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचे संस्थाचालक आहेत आणि ज्यांनी मुलाखतीसह त्यांच्या शाळेमध्ये पद भरण्यासाठीचा ऑप्शन घेतलेला आहे त्यांच्यासाठी SOP तयार करण्यात येत आहे आणि त्यांना त्या SOP चा वापर करूनच गुणदान करावं लागणार आहे. आणि ही SOP मित्र अशी तयार केली त्यांनी की जेणेकरून कुठल्याही शिक्षक उमेदवारावर अन्याय होणार नाही. हा त्याच्या मागचा त्यांचा सर्वात महत्वाचा उद्देश आहे. म्हणजे शिक्षक उमेदवारांचं मुलाखतीच्या वेळेचं जे मूल्यमापन आहे ते मूल्यमापन वस्तुनिष्ठ झालं पाहिजे, हा याच्या मागचा फार महत्वाचा उद्देश आहे. हा 2017ला ही SOP नव्हती, तिथं फक्त त्यांनी असंच दिलं होतं की 15 गुण तुम्ही पर्सनल इंटरव्ह्यूसाठी, 15 गुण अध्यापनासाठी. मग त्यांनी 15 पैकी इकडे काही जसं वाटेल तसं त्यांना जसं त्यांच्या मनामध्ये वाटलं तसं त्या संस्थाचालकांनी त्यांना गुण दिलेले आहेत. परंतु आता त्यांनी हे डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे त्याची एक SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस त्यांनी तयार केलेली आहे आणि ती प्रोसेस ही संस्था चालकांना फॉलो करावं लागेल आणि ती त्यांनी फॉलो केल्यानंतर त्याच्यानुसार त्या एका व्यक्तीचा जो काही गुणाचा तक्ता आहे तो तक्ता त्यांना तयार करावा लागतो. हा याच्यामधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि याच्या मागचा शासनाचा उद्देश असा आहे की शासनाचा उद्देश आहे की ही जी निवड आहे, जरी यांनी एका पोस्टसाठी 10 उमेदवार मागितलेले आहेत, 10 पैकी एका उमेदवाराचं यांना सिलेक्शन करायचं आहे आणि ते सिलेक्शन वस्तुनिष्ठ व्हावं हा शासनाचा यामागचा उद्देश आहे. कारण बरेचसे आपले शिक्षक उमेदवारांचे असं ऑब्जेक्शन आहे याच्यावर की संस्था चालकांनी इंटरव्ह्यू घेतल्या म्हणजे त्याच्यामध्ये मग ते इंटरव्ह्यू फक्त हा एक काहीतरी नॉमिनल पार्ट आहे आणि बाकी जो पार्ट असतो त्यांचा महत्वाचा पार्ट तो म्हणजे त्याच्यामध्ये जे गैरप्रकार होणार आहेत तो गैरप्रकार, असं आपल्या बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांचं याच्यावर जे आपण कमेंट्स वाचतो त्या कमेंट्स मध्ये ते लिहितात. मित्र ठीक आहे, तुमचं जे मत आहे की काही प्रश्नच येत नाही, की या अगोदर झालेलं आहे आणि हे सगळं आपण अनुभवातून बोलतात. बऱ्याचशा ठिकाणी असे अनुभव खूप लोकांना आलेले आहेत, परंतु असं होऊ नये त्याच्यासाठीच ही SOP आणलेली आहे. आणि ही जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे ही प्रोसिजर आता तयार करून शासनाकडे मान्यतेसाठी पाठवलेली आहे आणि त्याची मान्यता आता जवळपास या 2 ते 3 दिवसात म्हणजे मान्य शिक्षण आयुक्तांना मिळणार आहे. आणि ती मान्यता मिळाल्यानंतर त्याची जी निवड यादी आहे त्या निवड यादी म्हणजे जी आहे ती तांत्रिक दृष्ट्या त्यांनी तयार करून ती सुद्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे. म्हणजे विषयानुसार निवड यादी जी आहे विषयानुसार, संस्थेनुसार, त्याच्यानंतर कॅटेगरीनुसार ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये त्यांना पाळाव्या लागतात. त्यामुळे या प्रोसेसला थोडासा मित्र वेळ लागतो आणि काही हरकत नाही, एकदा वेळ लागला तरी चालेल, पण नियुक्त्या ह्या पारदर्शकपणेच व्हायला पाहिजेत असं आपलं सर्वांचं मत आहे आणि ते माझं सुद्धा एक वैयक्तिक मत आहे. आणि ह्या नियुक्त्या वस्तुनिष्ठ पद्धतीने व्हाव्या, ते गुणदान जे आहे 30 मार्काचं, ते 30 मार्काचं गुणदान कसं करावं याची SOP तयार व्हावी आणि त्या SOP नुसारच गुणदान व्हायला पाहिजे. आणि माझी वैयक्तिक जर हा व्हिडिओ जर शिक्षण कार्यालयामधील जे काही अधिकारी वर्ग आहेत मान्य ऐकतायत त्यांनी जर बघितला तर माझी त्यांच्याकडे वैयक्तिक एक मागणी राहील की या SOP मध्ये तुम्ही त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक जी काही पात्रता आहे त्या पात्रतेमध्ये ते त्यांनी जे गुणवत्ता घेतलेली आहे त्या गुणवत्तेला सुद्धा मार्क्स असले पाहिजे.
म्हणजे जेणेकरून जे काही समजा पदवीधरमध्ये काही जर मेरिट लिस्टमध्ये असतील, काही फर्स्ट क्लासमध्ये असतील, काही लोकांना संबंधित विषयामध्ये काही डिस्टिंक्शन असतील, तर अशा लोकांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. कारण शैक्षणिक त्यांनी पात्रता घेतली म्हणजे पदवी घेतली म्हणजे 3 वर्ष त्यांनी त्या संबंधित विषयाचं शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि बीएड सुद्धा त्यांनी 2 वर्षाचं केलेलं आहे, त्यामुळे त्या बीएड मध्ये सुद्धा त्यांनी अध्यापन पद्धती असतात त्यांच्या विषयाच्या, त्या अध्यापन पद्धतीमध्ये सुद्धा त्यांना त्यांचा जो CGPA वगैरे असतो, त्यांचा ग्रेड काय असेल तो तो बघायला पाहिजे आणि त्याला सुद्धा गुण द्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते सिलेक्शन वस्तुनिष्ठ होईल. आणखी माझी एक याच्यामध्ये एक प्रकर्षाने एक मागणी राहणार आहे आमच्या शिक्षक उमेदवारांसाठी, कारण ते अध्यापनासाठी गेल्यानंतर त्यांच्या अध्यापनाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पवित्र पोर्टलवर अपलोड सुद्धा व्हायला पाहिजे. म्हणजेच त्यांनी अध्यापन प्रभावी केलं किंवा नाही, आणि ज्या व्यक्तीनं अध्यापन प्रभावी केलं त्याला खरोखरच व्यवस्थित त्यांना गुणदान दिलं किंवा नाही हे सुद्धा त्यांचा जो व्हिडिओ आहे अध्यापनाचा ते पाहून ठरवल्या जाऊ शकतो. म्हणजे याच्यामध्ये जो काही म्हणजे गैरमार्गाचा अवलंब होणार आहे त्याला काही प्रमाणात तरी आपण आळा घालू शकतो. आणि प्लस ही तुमची SOP, ज्याला तुम्ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणता, ती अशा दृष्टिकोनातून जर याच्यामध्ये जर सिलेक्शन झालं तर खरोखरच जे काही बुद्धिवान आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांची निवड होईल. त्यानंतर अशा चांगल्या शिक्षक उमेदवारांची निवड जर संबंधित संस्थेमध्ये झाली तर तिथं अध्यापन प्रभावी होणार आहे, आणि अध्यापन जर प्रभावी झालं तर त्या शाळेमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत, जे आपल्या देशाचं पुढलं भविष्य आहे, त्यांचं भविष्य निश्चितच चांगल्या प्रकारे घडणार आहे मित्रो. म्हणून आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत आहे ते म्हणजे मुलाखतीसह हा जो राऊंड आहे, हा राऊंड केव्हा सुरू होणार आहे, तर लगेच आता सुरू होणार आहे. तुमची जी प्रतीक्षा आहे ती आता लवकरच संपणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या विषयाच्या लेसनचं प्रिपरेशन सुरू करून द्या. जो लेसन तुम्हाला तिथे जाऊन शिकवायचा आहे. मित्रो, असे सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात की लेसन ते देतात की आम्ही निवडायचा. तर शक्यतोपर्यंत त्यांनी जर समजा तुम्हाला लेसन दिला, तिथल्या जे काही तज्ज्ञ मंडळी असेल त्या तज्ज्ञ मंडळीत तुम्हाला जर एखादा लेसन दिला आणि तुमची जर खरोखरच त्या विषयाची तयारी थोडीशी कमी असेल तर तुम्ही त्यांना विनंती करू शकता की या पाठापेक्षा तुम्ही मला हा पाठ द्या, मला याची आवड आहे, मला हा मी याच्यापेक्षा याला थोडंसं चांगलं माझा परफॉर्मन्स तिथं मी देऊ शकतो. अशी जर आपण विनंती केली तर ते बदलून सुद्धा तुम्हाला देतात. असं कुठंच मी आजपर्यंत बघितलं नाही की नाही अमुकच तुम्हाला युनिट घ्यायचा आहे आणि दुसरा युनिट आम्ही नाही चालणार. तर तो थोडासा भाग तुमच्या विनंतीचा आहे. तुम्ही तिथं विनंती करायला पाहिजे. विनंती केल्यानंतर तुमची विनंती निश्चितच तिथं मान्य केल्या जाते आणि मान्य केल्यानंतर तुमच्या आवडीच्या युनिटवर, म्हणजे तुम्हाला जो पाठ आवडते त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमचं हे घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही थोडीशी घरी प्रॅक्टिस करायला पाहिजे, बोर्डवर लिहायची प्रॅक्टिस करायला पाहिजे. नाही तर बोर्डवर लिहिताना पाहतो आपण काही शिक्षक उमेदवार असं लिहितात, एका इकडून खाली जाते एका इकडून वर जाते, कारण त्या बोर्डाला काही लाईन नसतात, मग चाललं खाली वर खाली वर लिहिणं. तर असं सुद्धा व्हायला नको. कारण कसं आहे की आपण जेव्हा लेसन घ्यायला जाऊ तेव्हा आपलं तिथं असं म्हणतात first impression is last impression. विद्यार्थ्या समक्ष आपण जेव्हा अध्यापन करायला जातो किंवा वर्गावर आपण पिरियड घ्यायला जाऊ तेव्हा क्लास कंट्रोल सगळ्यात महत्वाचं. आणि मित्र, क्लास कंट्रोल हा केव्हा राहतो? जेव्हा तुमचं अध्यापन प्रभावी असेल तेव्हाच क्लास कंट्रोल राहतो. अन्यथा तुमचं अध्यापन जर प्रभावी नसलं तर संबंधित विद्यार्थ्यांना ते अध्यापन आपण जो युनिट शिकवतो तो त्यांना समजत नाही. समजत नसल्यामुळे त्यांचं मन लागत नाही. मन न लागल्यामुळे ते स्वस्थ बसत नाही, ते एकमेकाच्या खोड्या काढतात. आणि अशा वेळेस आपलं क्लास कंट्रोल ज्याला म्हणतो आपण ते क्लास कंट्रोल राहत नाही. म्हणून तुम्ही अध्यापन जितकं प्रभावी कराल तितकं तुमचं क्लास कंट्रोल चांगलं राहणार आहे. आणि एकदा तुमचं क्लास कंट्रोल जर चांगलं राहिलं तर तुमचा चांगला इफेक्ट त्या पॅनलवर पडणार आहे. आणि क्लास कंट्रोल जर व्यवस्थित असलं तर शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही जो काही म्हणजे युनिट शिकवता आहे तो त्यांना समजतोय असं ते गृहीत धरल्या जाते आहे. आणि मधामधात जर आपण विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले, एखादा विद्यार्थी गडबड करतोय वर्गामध्ये, खोडकर असतो तो, तर त्याला बरोबर आपण हेरायचं, त्याला एक दोन प्रश्न विचारले म्हणजे तो डबल बोलत नाही. हा सुद्धा याच्यामधला एक भाग आहे. म्हणून आपल्याला दोन गोष्टी याच्यामध्ये आता या SOP मध्ये, SOP आल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करणार काही प्रश्नच येत नाही. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस आल्यानंतर त्याच्यावरच्या प्रत्येक मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्या प्रत्येक मुद्द्याचे गुण कसे आपल्याला घेता येतील ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. कारण गुण घेणं हे फार आता महत्वाचं आहे आपल्यासाठी. आणि ते गुण आपण घेण्यासाठी आपलं अध्यापन प्रभावी व्हायला पाहिजे, आपला पर्सनल इंटरव्ह्यू प्रभावी व्हायला पाहिजे. पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये फार काही विचारलं जात नसते. तुमचं नाव, तुम्ही कुठून शिक्षण घेतलं, तुमची डिग्री कुठली आहे, काय कुठल्या विद्यापीठातून शिकले, तुम्ही कुठल्या कॉलेजमधून शिकलेले आहेत, हाच याच्यामधला पर्सनल इंटरव्ह्यू मधला भाग असतो. तुमचे सर्टिफिकेट्स बघितल्या जातात, ते तुम्ही अपलोड केलेल्या सर्टिफिकेट सोबत जुळतात की नाही ते सुद्धा बघितल्या जाते.
त्यामुळे आपण आपलं फाईल सुद्धा अपडेट करायला पाहिजे आणि अध्यापनासाठी आपण लेसनची तयारी करायला पाहिजे. एखादा दुसरा अध्यापन आपण, मला सुद्धा लेसन घ्यायची आवड आहे, मी एखादा दुसरा लेसन सुद्धा घेईल, पण तुम्ही माझ्या विषयाचा घेईल. कारण मग मला बरेचसे आमचे शिक्षक उमेदवार म्हणतात, सर इंग्लिश विषयाचा घ्या ना. माझा इंग्लिश विषयच नाही, मी कसा घेणार? जो विषय माझा आहे त्या विषयाचा, कारण आपण काही सर्व गुण संपन्न नसतो, प्रत्येक विषय आपल्याला येईलच असं नाही. माझा विषय जो असेल तोच त्याच विषयाचा मला अध्यापन करता येईल. पण अध्यापन करण्याची जी लबक असते, जी शैली असते, ती शैली एखाद्या विषयात जर आपण बघितली तर ती शैली आपल्याला आपल्या विषयासाठी सुद्धा वापरता येते. पण पद्धत थोडीशी वेगळी राहते, कारण कुठं प्रश्न उत्तराची पद्धत घ्यावी लागते, कुठं कथाकथनाची पद्धत घ्यावी लागतो. काही ठिकाणी विद्यार्थ्याला वाचून त्याची आपल्याला समजून त्यांच्या मातृभाषेमध्ये किती आपल्याला डीपमध्ये समजून सांगता येते ते सुद्धा आपल्याला तिथं करावं लागते. मित्र, तुम्ही या सगळ्या गोष्टी कराव्यात, कारण आता आपलं घोडा मैदान जवळ आलेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. कारण असं दिसते आहे की फारच लवकर आता ही निवड यादी लागणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण तयार राहावं, म्हणजे आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. धन्यवाद.